अ, रामकृष्ण हरी, जय गजानन.
जय
जय गजानन.
अ, माऊली, आम्ही श्री संत गजानन महाराज पादुका संस्थान मुंडगाव. पादुका संस्थान म्हणजे संत गजानन महाराज यांनी प्रत्यक्ष दिलेल्या पादुका आहे आणि त्या पादुकांची दिंडी मुंडगाव ते पंढरपूर अ, इथे जात असते आणि त्यामध्ये अनेक म्हणजे म्हणजे सेवा करणारे लोक आहेत. त्यामध्ये तुमचा नंबर लागला तर सर्वप्रथम तुमचा परिचय द्या.
माझं नाव विलास शेषराव मोरे. जय गजानन. माझं नाव विलास शेषराव मोरे. आम्ही मालेगावला राहतो आणि माझे वडील शेषराव मोरे. आम्ही जवळपास सात आठ वर्षापासून माऊलीची सेवा करतो आणि पालखी आमच्याकडे सात आठ वर्षापासून येत आहे. नाश्त्याचं आमच्याकडे आहे.
तर अ, तुमच्याकडे पालखी येते आणि या पालखीला तुम्ही अल्पपहार देता, अल्पपहारची तुम्ही सेवा करता. तर अ, या वारकऱ्यांना तुम्ही काय जे असेल दिल्यानंतर, त्यांनी अल्पहार प्राशन केल्यानंतर, घेतल्यानंतर अ, तुम्हाला तुमच्या मनात काय वाटतं?
आम्हाला एक सुख समाधान आणि मनाला शांती शांती लागते आणि असं वाटते कुठेतरी बाबा बाबाच्या चरणी आपले स्थान आहे.
हम्म.
अं, त्याच्यामुळे पालखी आल्यानंतर आम्हाला खूप अं, चांगलं वाटते.
बरं. अ, बाबा, तुमची प्रतिक्रिया?
मी शेष मी शेषराव ठोबा मोरे.
म्हणजे हम्म.
जय गजानन. मी शेषराव ठोबा मोरे. मी सात ते आठ वर्षापासून आपल्या पालखीचा अल्पहारासाठी कार्यक्रम घेत असतो आणि पालखीचे समाधानाने, पालखी आल्यानंतर समाधान आणि सुख समाधान.
हम्म. हम्म.
हो.
आणि लोक आम्ही या ही जी आपण काढतोय, ही जी फीत आहे, याला हितगुज नाव दिलेलं आहे.
हम्म, हम्म.
तर हितगुज का म्हटलं? कारण हे नुसतं मुलाखत नाही आहे, हितगुज आहे. हितगुज म्हणजे अंतकरणाचा तुमचा जो भाव आहे तो भाव प्रकट करणे, प्रकट होणे, हितगुज. अंतरीचे गुज, गुज अंतकरणात जे आहे ते गुज म्हणतात. तर हा याला आम्ही नाव दिलं आहे की ते आनंद पायी वारीचा. कारण जे वारकरी आहेत ते वारकरी पायी चालणारे आहेत. पायी चालत असताना त्यांना अनेक प्रकारच्या वेदना होतात, शारीरिक वेदना, जे शारीरिक कष्ट होतात, तरी मात्र ते सर्व कष्ट झुगारून त्यांच्या अंतकरणात जो आनंद निर्माण होतो त्या आनंदाला नाही या आनंदाची जोडा. तर त्यामध्ये तुम्ही सुद्धा सहभागी झालात, कारण तुम्हाला सुद्धा त्यापासून आनंद मिळतो.
हो.
हा, तर एक महत्वाचं असं आहे की वारकरी जे असतो ते वारकरी म्हणजे कोण आहे? तर वारकरी म्हणजे वारकऱ्याला तुम्ही जे काही खाऊ घालाल, जे काही द्याल ते भगवान पांडुरंग परमात्माला भेटते. वारकऱ्याच्या मुखातून देव जेवतो, बरोबर. आणि या ही जे वारी आहे, वारकरी आहेत पादुका संस्थांचे, महाराजांच्या पादुकांसोबत जे जे जेवढे काही वारकरी चालतात ते भाग्यवान आहेत आणि त्याचे दर्शन तुम्हाला होते, ते तुम्ही सुद्धा भाग्यवान आहात. तर आणखी तुम्हाला हे करत असताना तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला असे काही अनुभव वगैरे आलेत का?
आजचाच अनुभव आहे आमच्या घरचा.
या- या.
आम्हाला तसं पाहिलं तर प्रत्येक म्हणजे आम पंधरा ते पंधरा वर्षे झाली जवळपास आम्ही अ, पालखी घेतलेली आहेत वेगवेगळ्या गावच्या आणि आमची परिस्थिती सुरुवातीला एकदम हलाखीची होती, खूप हलाखीची होती की आमच्या इथे एक माळीवराची जी पालखी आहे त्या पालखीमध्ये आम्ही सुरुवातीच्या वर्षाला दीड किलो तुरीच्या डाळीमध्ये आम्ही तीनशे माणसं जेवू घातले होते. आज रोजी त्या पालखीचं एवढं मोठं वृक्ष झालेलं आहे की आ- आज रोजी दोन हजार लोकांची ती पालखी तयार झालेली आहे. म्हणजे बाबांनी आम्हाला झिरोतून खूप मोठ्या याच्यातनी सामावलेलं आहे. अक्षरशः आम्ही एक म्हणू शकतो की बाबांनी डायरेक्ट आम्हाला त्यांच्या मांडीवर बसून त्यांच्या भरोश्यावरच आमचं आयुष्य चाललेलं आहे. आज रोजी दोन दिवस झाले आमची बोर बंद पडलेली होती, आम्हाला काढायची होती ती काल, परंतु आम्ही काल काही कारणामुळे काढली नाही.
हा. हम्म.
परंतु आज पालखी येणार आणि आज सकाळी बरोबर बटन दाबल्याबरोबर आपली आमची मोटर चालू झाली. हे तर खूप छोटे छोटे उदाहरण आहेत आमच्या आयुष्यातले. आमच्या आयुष्यामध्ये खूप खूप असे खूप खूप मोठे असे अं, उदाहरण आहेत बाबाची की बाबांची साथ आम्हाला समजली. आमची एक मुलगी आहे अं, छोटीशी, म्हणजे इकडे बेटा. आमच्या या मुलीने थोडस पॉयझन खाल्लं होतं लहान होती तेव्हा. हा सर्वात मोठा अनुभव आहे आमच्या आयुष्यातला. ही अडीच तीन वर्षाची होती तेव्हा तिनं पॉयझन खाल्लं होतं आणि हिला आम्ही अ, इथे सावरगाव पर्यंत नेलं तोपर्यंतच तिचा प्राण गेला होता. आम- आणि त्याच्यानंतर आम्ही वाशिमला नेल्यानंतर आम्हाला डॉक्टरांनी काही सांगितलं नाही, पण लक्षात आलं की बा मुलगी गेली. मग आम्ही तिथे रात्रीच ते I D P एक गजानन महाराजांचं मंदिर आहे तिथं गेलो आणि बाबाला मी तेव्हा खरं तर म्हणजे आपण ज्यांच्यावर प्रेम करतो त्यांच्यावर रागवायचा पण अधिकार आहे ना, तर बाबाला डायरेक्ट सांगितलं होतं की बाबा जर मुलगी जर गेली माझी तर तुमचं कोणती वस्तू माझ्या घरात ठेवणार नाही. आणि अक्षरशः जीव गेलेली मुलगी दवाखान्यामध्ये आल्यानंतर त्या मुलीने सू केली आणि डॉक्टरांनी सुद्धा याला एक चमत्कार मानलेला आहे. वाशिम मधले सर्व मोठे मोठे डॉक्टर या मुलीला बघून गेले की गेलेली मुलगी कशी काय वापस आली होती. बाबा सबूत आहेत की म्हणजे तिच्या मातीची तयारी आम्हाला करायला सांगितली होती. हे खूप मोठं मोठं उदाहरण आहे आणि सगळ्यात म्हणजे म्हणजे आम्ही सांगू पण नाही शब्द सांगू पण नाही शकत शब्दात की आमचं आयुष्य कुठे होतं आणि बाबांनी कुठे नेऊन घातलं. आणि हे जे काही आम्ही अ, पालखीला वगैरे जे काही फराळाचं वगैरे करतो हे फक्त आमच्या आम्ही आनंदासाठी करतो, कारण यापेक्षा आनंद कोणताही मोठा आम्हाला भेटत नाही. आणि आम्हाला बाबा एकच प्रार्थना आहे की बाबा बस आमचं शरीर चांगलं राहू द्या आणि अशी सेवा आमच्या हातून घडत राहू, बाकी आमची काही इच्छा नाहीये.
निश्चित निश्चित, कारण <clears throat> संत आणि भगवंत हे जगतामध्ये यांच्याकडे काही अशक्य नाही. इंग्रजीत अशी म्हण आहे की no impossible in the world. जगामध्ये तर अशक्य काहीच नसते, पण अशक्य तुम्हा नाही नारायणा निर्जीवा चेतना आणावया. निर्जीवाला म्हणजे उभं केलं ही सगळ्यात मोठी तुमच्या जीवनातली शक्ती आहे. म्हणजे तुम्हाला प्राप्त झालेला हा फार फार मोठा साक्षात्कार आहे, अनुभव आहे. यापेक्षा जगातला अनुभव सर्व अनुभव यापेक्षा फिके आहेत. म्हणून आणखी तुम्हाला सांगायचं आहे, खूप काही सांगावं असं वाटत असेल, पण ते शेवटी आज तुमचा सर्वांचा कंठ गदगदी झाला.
ठीक आहे, ठीक आहे.
मी अगदी म- म्हणजे तुमचं ऐकून मी मंत्रमुग्ध झालो आणि तुम्ही गदगदी झाला. तर निश्चित निश्चित संत गजानन बाबा, भगवान परमात्मा तुमच्या परिवाराला, तुम्हा सर्वांना अगदी सुख, शांती, समाधान आणि आनंदात ठेवेल.
आणि आपणही असं दरवर्षी येत राहा, हीच आमची इच्छा आहे. आता गजानन बाबाला आम्ही पाहिलं नाही, पण त्यांच्या पादुकाबद्दल ऐकलेलं आहे. जामसिंगांनी गजानन महाराजाला पादुका स्वप्नात दिल्या होत्या आणि अक्षरशः ती पालखी आमच्या इथे येते आणि आम्हाला सेवा करायची संधी भेटते.
हा.
याच्यापेक्षा भाग्य कोणतंच नाही, हे तरी आम्ही आमच्या अंतकरणातून सांगतो.
निश्चित.
जय गजानन.
जय गजानन. तुम्हाला सर्व परमात्मा गजानन बाबा तुम्हाला सुखी, शांती, समाधानी आणि आनंदी ठेवेल, त्याबद्दल काही शंका नाही. तुम्ही तुमच्या अंतकरणात दिलेली प्रतिक्रिया, ही प्रतिक्रिया एक, दोन, चार लोकांपर्यंत नाही, तर ही जवळ लाख, दहा लाख म्हणजे अनंत लोकांना या माध्यमातून माहिती होईल. आणि या गजानन महाराज काय शक्ती आहे बरं का, गजानन महाराज जे भक्त काय आहेत आणि भक्त्या भक्तांबद्दल आणि बाबाच्या अंतकरणात काय प्रीती आहे, प्रेम आहे, हे आज सर्वांना कळणार आहे. म्हणून तुम्हा तुम्हाला सर्वांना, तुमच्या परिवाराला धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो. जय गजानन, रामकृष्ण हरी.
जय.